तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भारताचे माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला असा निर्णय घोषित केला आणि सर्वीकडे एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं, अभिमानाचं वातावरण निर्माण झालं. आणि जे यासाठी प्रयत्न करत होते ते अनेक राजकीय पक्ष असतील किंवा मराठी साहित्यिक असतील, म मराठी इतिहासकार असतील, यांचं एक स्वप्न जे होतं मराठी भाषेला हा अभिजात भाषेचा दर्जा हा मिळाला पाहिजे, हे त्यांचं स्वप्न काल पूर्ण झालेलं आहे. आता मराठीबरोबर इतर चार भाषा ज्या आहेत त्याच्यामध्ये आसामी येते, प्राकृत येते, पाली भाषा एक येते आणि त्याच्याबरोबर बंगाली भाषा, अशा चार भाषांना काल आणि मराठी अशा पाच भाषांना काल अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. याच्या आधी आता म्हणाल तुम्ही की कोणत्या कोणत्या भाषांना दर्जा प्राप्त झाला होता, याच्यामध्ये याच्या आधी संस्कृत असेल, तमिळ असेल, कन्नड असेल, मल्याळम असेल, अशा पाच भाषांना हा दर्जा दिला होता. आणि आज काल दिलेल्या पाच भाषा अशा एकूण आता देशामध्ये दहा भाषा आहेत की त्यांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. याच विषयावर आधारित आज आपण बघणार आहोत अभिजात भाषा म्हणजे नक्की काय, अभिजात भाषेला द कोणते निकष लावले जातात, एकदा दर्जा प्राप्त झाल्यानंतर त्याचे फायदे काय आहेत, त्या भाषेसाठी त्याचे फायदे काय आहेत, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी शुभम पवार, Majha shivarमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि विशेष ख खतरनाकमधल्या मराठी ही आता एक अभिजात भाषा या विषयामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अभिजात भाषाचे निकष काय आहेत हे आपण आज बघणार आहोत. तर पहिला निकष असा आहे की ही भाषा फार प्राचीन असावी असा नियम आहे आणि जवळजवळ दीड ते दोन हजार वर्षापूर्वीची ही भाषा असावी आणि तसे पुरावे इतिहासामध्ये त्या भाषेबद्दल मिळावे. तसेच या भाषेला मौलिक वारसा असावा, भाषेची स्वतंत्र अशी साहित्य परंपरा असावी, जे साहित्य त्या काळचं पाहिजे, म्हणजे एक ते दीड हजार वर्षापूर्वीचं साहित्य आणि त्या साहित्यापासून चालत आलेली जी परंपरा आहे भाषेची, ती साहित्याची परंपरा या भाषेला असावी. आणि जी प्राचीन भाषा मराठीची होती किंवा इतर कोणतीही प्राचीन भाषा असेल जिला अभिजात दर्जा प्राप्त करून घ्यायचा असेल, ती प्राचीन भाषा आणि आत्ताची भाषा याचा गाभा हा एकच असावा, म्हणजे जे सार असतं ज्या भाषेचं ते सार एक असावं. असे हे चार निकष लावले जातात आणि त्याचे पुरावे सादरीकरण करावे लागतात. राज्य सरकारकडून त्या पुरावांचा प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे पाठवावा लागतो आणि केंद्र सरकारचे म्हणजे माहिती व प्रसारण जे केंद्र विभाग आहे त्या विभागातून ह्याचं शहानिशा केली जाते, त्याच्यावर कमिटी बसवली जाते आणि त्यानंतर मग भाषेचा तो दर्जा त्या भाषेला दिला जातो. या चार निकषाचा पात्र ठरण्यासाठी जो अहवाल पाठवला होता महाराष्ट्रातून, ती पाठारे समिती, या समितीनं महाराष्ट्रातून अहवाल पाठवला होता. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी हा पाठारे समितीच्या माध्यमातून मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळावा अशी मागणी केली होती. जवळजवळ आता जर पाहिलं आपण तर दोन हजार दहापासून आज चोवीस चालू आहे, तर चौदा वर्ष अभिजात दर्जाचा पुरावा असताना सुद्धा एवढे वर्ष का लागली हे सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे. याच्यामध्ये भरपूर राजकारण असतं आणि या राजकारणातून आत्ताच का घोषणा झाली ह्या राजकीय प्रतिक्रिया आरोप प्रत्यारोप होतच राहतील. जरी भाषेला दर्जा मिळाला तरी त्याच्यातून नक्की आपल्याला काय मिळालं हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण करणारा तिढा आज निर्माण झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की नक्की पुरावा मराठी भाषा असल्याचा एवढा जुना वर्षाचा पुरावा कुठे आहे? तर मराठी भाषेचा हा सर्वात जुना पुरावा नाणेघाट जो आहे त्या नाणेघाटातील एका शिल्पामध्ये मिळाला होता. हे शिल्प जवळजवळ बावीसशे सत्तावीस वर्ष जुना असल्याचं पुराव्यात देखील आणि त्या तपासणीत सिद्ध झालेलं. तसेच गाथा सप्तशती हा ग्रंथसुद्धा पहिल्या शतकातला आहे आणि या ग्रंथाचा सुद्धा वापर ह्या अभिजात दर्जा प्राप्त होण्यासाठी भरपूर मदत झालेली आहे. आता ठीक आहे, सर्वांनी कालपासून स्टेटस लावले की प्रत्येक गोष्टी स्टेटस लावायची सवय आहे, पण त्याच्या खोलात कोण जात नाही की नक्की याचा फायदा काय होईल किंवा ही गोष्ट झाल्या तर आपल्याला काय फायदा आहे. तर मराठी भाषेच्या दृष्टीने अभिजात दा भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर फायद्याच्या गोष्टी भरपूर आहेत आणि काय फायदे आहेत हे आता आपण बघणार आहोत. आता मराठी ही भाषा देशात जेवढी साडेचारशे विद्यापीठ आहेत त्या साडेचारशे विद्यापीठामध्ये शिकवली जाईल. म्हणजे हा दर्जा प्राप्त झाल्यानंतर ही भाषा पूर्ण देशभर शिकवली जावी लागते. तसेच तसेच मराठी भाषेतील जे जुने साहित्यिक आहे किंवा जुने साहित्य आहे त्या साहित्याचा अनुवाद घेण्यासाठी जी सरकारकडून आता केंद्र सरकारकडून आपल्याला जी मदत लागते किंवा अनुदान लागेल किंवा आर्थिक जे सहकार्य लागेल ते आता आपल्याला सहजरित्या प्राप्त होणार आहे आणि ते असल्यामुळे दरवर्षी आपल्याला ते अनुदान मिळणार आहे, जेणेकरून आपल्याला साहित्यामध्ये भरपूर संशोधन करता येईल आणि साहित्य प्रेमींसाठी हे अगदी सोप्या पद्धतीनं होईल. तसेच राज्यात जे बारा हजार ग्रंथालय आहेत, जे नोंदणीकृत शासनाचे आहेत, त्या सर्व ग्रंथालयांना आता आर्थिक मदत अजून या भाषेच्या दर्जामुळे, अभिजात दर्जामुळे मिळेल. भाषा वाढवण्यासाठी किंवा भा भाषेच्या उत्कर्षासाठी ज्या काही लोक काम करत आहेत किंवा विद्यार्थी काम करत आहेत, तसेच वेगवेगळ्या संस्था यामार्फत काम करत आहेत, त्यांना आता सरकारतर्फे राजाश्रय मिळेल, म्हणजे त्यांना प्रोत्साहन मिळेल, तसेच आर्थिक सहाय्य मिळेल किंवा जे जे काही सरकारकडून लागेल ते सरकारला देण्याचा आता अधिकार. अशा प्रकारचे फायदे अभिजात दर्जा प्राप्त झाल्यामुळे आपल्याला मिळत आहेत, हे आपण डोक्यात घेतलं पाहिजे. तसेच आज मी मराठी आहे आणि मराठी असल्याचा मलाही अभिमान आहे आणि त्याच्या पुढेही जाऊन सांगेन की जगातल्या सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये आपल्या मराठी भाषेचा दहावा नंबर लागतो आणि भारतात तिसरा नंबर लागतो. म्हणजे आपली मराठी भाषा आज किती मोठ्या प्रमाणावर बोलली जाते किंवा वापरली जाते आर्थिक जीवनात किंवा सामाजिक जीवनात, याचं हे उत्तम उदाहरण आहे आणि याचे आपल्याला ही अभिमानाची गोष्ट आहे. आता हे झालं अभिजात भाषे दर्जाचा निकष असतील, फायदे असतील याबद्दल आपण बोललो. आता याच्यातसुद्धा जे राजकारण होतं किंवा निधी वाटपात जे राजकारण होतं, जसं राज्यात होतं तसं केंद्रात, ह्या भाषेलाच एवढा पैसा, त्या भाषेलाच तेवढा पैसा, हे सुद्धा आता आपल्याला कालच बघायला मिळालं. कारण संस्कृत या वैयक्तिक भाषेसाठी सरकारने दोनशे चौसष्ट कोटी रुपये दिले दिले पाहिजेत या मताशी मी सहमत आहे. पण संस्कृतबरोबर ज्या अन्य भाषासुद्धा आहेत किंवा मराठी आहे, बंगाली आहे, यांनासुद्धा समान वाटप झालं पाहिजे, जेणेकरून सर्वच भाषांचा उत्कर्ष होईल आणि सर्वच भाषांचा अभ्यास हा सर्व जगासमोर येईल. तर सरकारने काय केलं की संस्कृत भाषेसाठी फक्त दोनशे चौसष्ट कोटी दिले आणि इतर ज्या नऊ भाषा राहिल्यात अभिजात भा भाषेचा दर्जा प्राप्त असलेला त्यांना फक्त त्यांना फक्त चौसष्ट कोटी रुपयाचा निधी दिला आहे. म्हणजे किती याच्यामध्ये भेदभाव आढळून येतो किंवा किती डिफरन्स आढळून येतो याच्या निधी वाटपासुद्धा. तर हे ह्या गोष्टी होत राहणार. आता आपलं काम आहे की कसा निधी आपल्याला जास्त येईल किंवा कसा आपल्या marathi bhasha सर्व जगासमोर जाईल आणि त्याचा प्रसार आणि उत्कर्ष कसा होईल याच्याकडे आपले एक नागरिक म्हणून, एक मराठी माणूस म्हणून बघणं नक्कीच आपलं कर्तव्य आहे. आणि सरकारने अभिजात भाषा दर्जा दर्जा दिला म्हणजे सगळं ॲटोमॅटिक होणार नाही, तर आपलं सुद्धा काम आहे की भाषा आपण जपली पाहिजे, भाषा आपण वाढवली पाहिजे आणि भाषेचा प्रचारसुद्धा आपण केला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. तर आजची ही माहिती कशी वाटली याबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच Majha shivar हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपला प्रेम असंच माझ्या पाठीशी ठेवा. धन्यवाद.